नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मठ्ठा बनवतोय. मठ्ठा हा स्पेशली उन्हाळ्यामध्ये बनवला जातो. लग्न कार्यामध्ये किंवा काही कार्यक्रम असला तर त्यावेळेस मठ्ठा हा आवर्जून केला जातो. पूर्वीच्या काळी मठ्ठा, मसाले भात, जिलेबी असं हे राहायचं मेनूमध्ये. तर आज आपण मठ्ठा बनवतोय. यापूर्वी आपण जिलेबी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण इथे 1 कप दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याच्या ऐवजी इथे ताकाचा पण वापर करू शकता. आपण इथे ताक बनवून घेऊ पहिले. तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, पण शक्यतो मठ्ठा हा हे असतो, पातळ असतो ना, त्यामुळे थोडं आपण पाणी जास्त टाकायचं आणि रवीने असं असं करून घ्यायचं रवीने. म्हणजे मग काय होतं की छान असं त्याला घट्टपणा पण येतो आणि मस्त मिसळल्या पण जातं मग ते दही. आता आपण याच्यामध्ये फ्लेवर टाकू. इथे मी अर्धी मिरची ठेचून घेतलेली आहे. जास्त तिखट नाही करायचं आपल्याला, त्याच्यामुळे मी अर्धीच मिरची टाकलेली आहे. इथे आपण अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं, चाट मसाला, इथे मी किसून घेतलेलं आलं घेतलेलं आहे, त्याचा रस टाकायचा आपल्याला. बघा, असा रस काढून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं की जे आलं आपण किसून घेतलेलं आहे ते आपण ज्या वेळेस घेऊ मठ्ठा प्यायला त्यावेळेस मग ते दाताखाली किंवा तोंडात असं येणार नाही. असं त्याचा पूर्ण रस काढून घ्यायचा आपल्याला. तर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान असं हे बघा असं छान घुसळून घ्यायचं. म्हणजे काय होतं की हे जे फ्लेवर आहेत ना, हे मस्त त्याच्यामध्ये मिक्स होतात. आपण आता याच्यामध्ये जिरा पावडर घालतोय. हे मी जिरा भाजून घेतलेलं आणि त्याची पावडर तयार केलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बर्फ टाकतोय. हे बघा, अशी बर्फाचे गोळे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलं तरी चालेल. आता हे मिक्स करून घेऊ आपण चांगलं अजून एकदा. हे बघा, इथे आपला मठ्ठा तयार झालेला आहे.
हे बघा, आता आपला मठ्ठा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान मस्त तयार झालेला आहे. वरतून हा बर्फाचा तुकडा आणि गार्निशिंगसाठी. बघा, आपला मठ्ठा मस्तपैकी तयार झालेला आहे. या उन्हाळ्यात नक्की करून बघा, थंडगार असा मस्त. बघा, इथे मस्त असा आपला मठ्ठा बनवून तयार झालेला आहे. खूप छान आणि झटपट बनणार आहे हा. खूप टेस्टी पण लागतो आणि आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नक्की करून बघा या उन्हाळ्यामध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.